नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. क्रिया दक्षो दक्षः क्रतुपतिरधीशस्तनुभृतां ऋषीणाम् आर्त्विजं शरणदसदस्याः सुरगणाः क्रतुभ्रेषस्त्वत्तः क्रतुफलविधानौ व्यसनिनो ध्रुवं कर्तुश्रद्धा विदुरमभिचाराय हि मखाः. हे शरणदात्या शंकरा, दक्षः क्रतुपती म्हणजे यज्ञाचा पती हा दक्ष होता. दक्षाने जो यज्ञ केला, आपल्याला ती दक्ष यज्ञाची कथा सर्वांना माहिती आहेच. तर दक्ष हा यजमान आहे आणि ऋषीणाम आर्त्विजम, ऋषी हे ऋत्विज आहेत. ऋत्विजम भृगूंसारखे अत्यंत ज्ञानी ऋषी असे त्या यज्ञाचे ऋत्विज म्हणजे प्रमुख आहेत आणि दक्ष हा त्याचा यजमान आहे. आणि सर्व देव त्या यज्ञाला आलेले आहेत, सर्व देव त्या यज्ञाचे सभासद आहेत, सदस्याः सुरगणाः. अशा प्रकारे तो दक्षाचा यज्ञ चालला होता. पण काय झालं, दक्षाने अपमान केला शिवशंकराचा. त्याच्यामुळे सती ही जी दक्षकन्या, तिने स्वतःला अग्नी भस्मसात करून टाकलं. ती कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दक्षाने त्याचा अपमान केला. कोणाचा अपमान केला? शिवशंकरांचा. म्हणून सतीने दाह करून घेतला आणि अतिशय रागावलेल्या शिवशंकरांनी दक्ष यज्ञाचा विध्वंस केला. क्रतुभ्रेशस्वतः क्रतुफलविधानो व्यसनिनो, यज्ञाच्या यज्ञफळांचं दान द्यायची ज्याला सवय आहे, चांगलं दान द्यायची जेव्हा ज्याला सवय आहे, त्या शिवशंकराने दक्ष प्रजापतीला मात्र त्या यज्ञाचं दान दिलं नाही, तर त्या यज्ञाचा विध्वंस केला. काय याचं कारण? याचं कारण का की जर अश्रद्धेने आपण यज्ञ केले, कुठल्याही प्रकारची श्रद्धा त्या देवतेविषयी आपल्या मनात नसेल, तर असे यज्ञ यजमानाला फलप्रद होत नाहीत. म्हणजेच दक्षाला त्या यज्ञाचं काहीही फळ मिळालेलं नाही आहे, उलट दक्षाचाच नाश झाला. म्हणून यज्ञ यजमानाला फलप्रद न होता त्याच्या नाशालाच कारण होतं. जर आपण अश्रद्धेने यज्ञ केले तर. मखाहा, मखाहा म्हणजे यज्ञ, ध्रुवम म्हणजे निश्चित. हे निश्चित आहे की जर आपण श्रद्धा न ठेवता यज्ञ केला तर तो फळ देत नाही तर त्या यजमानाच्या नाशालाच कारणीभूत होतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.